नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेंगलोरी पद्धतीने मसाला डोसा. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी जाड रवा घेतला आहे, 1 चम्मचभर बेसन पीठ, 1 चम्मचभर गहू पीठ, 1 चम्मचभर साखर, चवीनुसार मीठ, 2 चम्मचभर तेल घालायचे, अर्धी वाटीभर फ्रेश दही घालायचे, जसे लागेल तसे पाणी घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. मस्त असे बारीक वाटून घेतल्यानंतर यामध्ये इनोचं 1 पॅकेट घालून घेतले आहे. लगेचच आपल्याला डोसे तयार करायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, ब्रशने तेल लावायचे, कापडाने तेल पुसून घ्यायचे आणि त्यानंतर 1 ते 1.5 पळी बॅटर घालून ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घ्यायचे, पुडी पावडर घालून घ्यायची, बटाट्याची भाजी घालून घ्यायची आणि इथे आपला मसाला डोसा तयार झालेला आहे. Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.